Gadhinglaj मध्ये 2 तारखेपासून संजीवनी कृषी प्रदर्शन हे सुरू आहे. उद्याचा दिवस हा लास्टचा दिवस आहे. दरवर्षी संजीवनी कृषी प्रदर्शन हे 4 दिवसाचं असतं, पण यंदाच्या वर्षी 5 दिवसाचं आहे. कसा प्रतिसाद मिळालेला आहे 4 दिवसामध्ये हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत राज इव्हेंटचे राज डावरी. काय सांगाल, दरवर्षी 4 दिवसाचं कृषी प्रदर्शन असतं, यंदाच्या वर्षी 5 दिवसाचं ठेवलं आहे. गेल्या 4 दिवसात कसा प्रतिसाद मिळालेला आहे आणि उद्याचा एक दिवस आहे, त्या अनुषंगाने काय आवाहन करताय गडहिंग्लजकरांना आणि सीमा भागातील शेतकरी बांधवांना?
शेतकरी बांधवांचा प्रतिसाद प्रचंड मोठा आहे. दरवर्षी आमचा 4च दिवस असतं, पण यावर्षी आम्ही 5 दिवस केले. मागील 4 दिवस प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी आहे. व्यापाऱ्यांना, शेतकरी बांधवांना, नागरिकांना हे प्रदर्शन पूर्ण बघता यावं, याचा प्रत्येक स्टॉलवरला त्यांना भेट देता यावी आणि इथल्या वस्तूच्या खरेदीचा त्यांना आनंद लुटता यावा. यावर्षी आम्ही त्यासाठी एक दिवस वाढवलेला आहे. प्रचंड गर्दी असल्यामुळं आम्ही एक दिवस वाढवलेला आहे. उद्या मंगळवार दिनांक 6 अखेर हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. रात्री 10 वाजेपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे उद्या रात्री. तरी भागातील सर्व नागरिकांनी, शेतकरी वर्गांनी, महिलांनी, बाल गोपालांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो.
गेल्या 4 दिवसापासून संजीवनी कृषी प्रदर्शनाला येथे gadhinglaj, आजरा, chandgad आणि सीमा भागातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी, महिलांनी येथे गर्दी केलेली आहे आणि उद्याचा हा लास्ट दिवस असल्या कारणाने आज जे राज इव्हेंटचे जे संयोजक आहेत, राज इव्हेंटचे मालक राज डावरी यांनी आवाहन केलेलं आहे. दरवर्षी 4 दिवसाचं एक कृषी प्रदर्शन असतं, यंदाच्या वर्षी 5 दिवसाचं ठेवलेलं आहे. उद्या एक दिवस आहे. गेले 4 दिवस हे गर्दीने फुलून गेलेलं हे संजीवनी कृषी प्रदर्शन आहे आणि उद्याचा लास्ट दिवसाची पर्वणी आहे. एक दिवस तुमच्यासाठी, गडहिंग्लजकरांसाठी वाढवून घेतलेला आहे. तेव्हा संजीवनी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी जरूर यावं आणि या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आज राज डावरी यांनी केलेलं आहे. गडहिंग्लजहून live today marathi nitin more.